Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Assailant. Assailant मराठीत अर्थ हल्लेखोर, आक्रमक किंवा एखाद्या व्यक्तीवर हल्ला करणारा माणूस होत आहे. Assailant आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She grappled with her assailant, but he got away. दुसरा वाक्य आहे, Can you describe your assailant? तिसरा वाक्य आहे, He was unable to recognize his assailant in the dark. चौथा वाक्य आहे, Sleep came to him like an unseen assailant. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.